वर्मा लॉन्स, तुमच्या खास क्षणांसाठी एकमेव परिपूर्ण ठिकाण. लग्न समारंभसह कोणताही खास कार्यक्रम आयुष्यभर लक्षात राहतील अशा सुंदर आठवणींसाठी वर्मा लॉन्सच निवडा. विशाल व सुंदर हिरवळ, आकर्षक व प्रशस्त लॉन, सुरक्षित पार्किंग सुविधा, उत्कृष्ट केटरिंगची सोय, स्टेज, लाईट्स, डेकोरेशन उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव, येवला. आई ही माया, त्याग आणि संस्कारांची मूर्ती असते. तिच्या वाढदिवसाचे औचित्य साधत समाजासाठी काहीतरी भरीव करण्याचा प्रेरणादायी उपक्रम येवल्यातील सम्राट वर्मा ग्रुपच्या वतीने राबविण्यात आला. मीनल विक्रम वर्मा यांच्या वाढदिवसानिमित्त एक रुपयात 21 लग्न या संकल्पनेतून भव्य सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन सम्राट वर्मा ग्रुपने केले होते. यावेळी अभिनेता तुषार कपूर यांनी देखील या विवाह सोहळ्याला हजेरी लावली. समाजातील आर्थिक अडचणींमुळे रखडलेल्या विवाहांना दिशा देत 21 गरजू जोडप्यांचे एकाच मंडपात विवाह लावून देण्यात आले. आईच्या वाढदिवसाचे औचित्य साधून समाजहिताचा असा अनोखा उपक्रम राबविल्याने सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी या सर्व जोडप्यांना संसार उपयोगी सर्व वस्तू यावेळी सम्राट वर्मा ग्रुपच्या वतीने देण्यात आल्या. यावेळी मोठ्या संख्येने राजकीय पक्षांची नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्तेसह नागरिक उपस्थित होते.
आज आमच्या मातोश्री श्रीमती मिनलताई वर्मा यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा एक भव्य दिव्य असा एक सामूहिक विवाहाचा इथं एक कार्यक्रम आपल्या वर्मा लॉन्स एरंडगाव इथं एक आयोजन केलेलं आहे आणि याच्यात आम्हाला एक भरपूर चांगला प्रतिसाद भेटला आहे. आम्ही याच्यात कोणताही भेदभाव न ठेवता हा कार्यक्रम इथं एक सम्राट वर्मा ग्रुप व वर्मा परिवारातर्फे इथं एक चांगलं उपक्रम आम्ही इथं आयोजन केलेलं आहे. जवळपास 21पेक्षा जवळपास 21 जोडे इथं त्यांचं सामूहिक विवाह आज संपन्न होणार आहे आणि आज जी समाजांनी मला संधी दिलेली ती बघून मला एकदम आनंद झाला आहे. जवळपास 6 ते 7 हजार माणसं आम्ही इथं बघतोय आजच्या घडीला. इतका चांगला हा उपक्रम भरून एकदम मनच भरलं आहे माझा. तर उपक्रमात आले त्याच्यासाठी मला खूप खूप आनंद आहे. असंच माझ्यातर्फे समाजासाठी चांगले काम होत राहो, तुमची सगळ्यांची साथ अशीच मिळत राहो आणि या सर्व नवीन जोड्यांना माझ्या आणि वर्मा परिवारातर्फे परत घेतो आणि नवीन जोडपे ज्यांचं आज इथं आम्ही लग्न ठेवलेलं आहे सामूहिक विवाह, यांना माझ्यातर्फे आणि वर्मा परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा.
जय श्रीकृष्ण. आजचा हा दिवस माझ्या आयुष्यातली सगळ्यात सगळ्यात सुंदर असा दिवस आहे आणि हा माझा वाढदिवस सगळ्यात सुंदर असा वाढदिवस आहे, कारण आज एवढे 22 जोडप्यांचा शुभारंभ जो होतो नवीन आयुष्याचा आणि आम्हाला कन्यादानाचा जो सौभाग्य लाभलाय, म्हणून हा दिवस आमच्या आयुष्यातली सगळ्यात सगळ्यात असा मोठा आणि महत्वाचा दिवस आहे. आणि याचं सगळं श्रेय मी माझ्या मुलाला देते की त्यांनी मला आजच्या दिवशी इतकं सुंदर असं गिफ्ट दिलेलं आहे. माझे डोळे भरून आलेले आहे. असा मुलगा सगळ्यांना मिळावा.
बहुत अच्छा लग रहा है इस सामूहिक विवाह समारोह में आकर और सम्राट वर्मा जी का ये जो कार्य है, मैं उन्हें शुभकामना देना चाहूंगा और बहुत धन्यवाद करना चाहूंगा कि मुझे यहाँ आने का मौका मिला इस पवित्र सम्मेलन में और मीनल वर्मा जी के बर्थडे पर.
या ठिकाणी नवरदेवाचे पाय धुलायचे आहे. आता मुलीचे वडील, आई दोघांनी नवरदेवाचे पाय धुलायचे आहे. समोर ताट घ्या समोर.
Thank you.